आहे की जे मला त्यांच्या मंत्रिमंडळात ज्यावेळेला मी होतो, म्हणजे महायुती एकत्र होती त्यावेळेला, त्याला राज्यमंत्र्यांमध्ये सर्वोत्कृष्ट मंत्री म्हणून माझा गौरव झालेला होता. माझ्यासाठी त्यांनी काय करण्याऐवजी sindhudurg जिल्ह्यामध्ये मी जो लढा दिला त्याचा फायदा शिवसेनेला झाला. शिवसेनेला त्या काळामध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका सगळे मिळून चाळीस पंचेचाळीस हजार मतं मिळायची आणि मी राष्ट्रवादीमध्ये होतो, त्या राष्ट्रवादीला जवळजवळ एक लाख पन्नास हजारच्या आसपास मतं, एक लाख पन्नास हजार ते एक लाख पंचावन्न हजार मतं मिळायची आणि राणेसाहेब त्याला काँग्रेसमध्ये होते, त्यांना एक लाख नव्वद हजारच्या आसपास मतं मिळायची. ही सगळी परिस्थिती बघता ज्यावेळेला मी शिवसेनेमध्ये गेलो त्यावेळेला शिवसेना एक लाख चाळीस हजार एक लाख पन्नास हजारावर पोचली. ह्याची त्यांना माहिती नाही आहे का? ज्यावेळेला त्यांचं महा या ठिकाणी सरकार महाविकास आघाडीबरोबर स्थापन झालं आणि हे लोकांनी दिलेल्या मताच्या विरोधात होतं आणि त्यावेळेला मोदी साहेबांशी त्यांची जी मीटिंग झाली तीसुद्धा मी घडवून आणलेली होती. त्यावेळेला त्यांनी त्यांना शब्द दिलेला होता की आपण महायुतीचं सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये स्थापन करू. बघा, ते हे सगळे मोठी लोकं आहेत, आपण त्यांच्यावर बोलू नये, परंतु पंतप्रधानांना दिलेला शब्दसुद्धा त्यांनी पाळला नाही. आणि इथे येऊन माझ्याविरुद्ध बोलण्यामध्ये काय अर्थ आहे? ज्यावेळेला शिंदेसाहेबांचा केवढा तरी अपमान झाला, ज्यावेळेला शिवसेना संपवायला काँग्रेस निघालेली होती, त्यावेळेलासुद्धा आम्ही सर्वजण त्यांना सांगत होतो की मी स्वतः सांगितलेलं होतं की मी स्वतः त्यांना भेटलो, इतर चार मंत्री माझ्याबरोबर होते, की आपण शिंदेसाहेबांना बोलवून घेऊया पुन्हा आणि हा वाद कुठेतरी मिटवूया आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन करूया. त्याला त्यांनी काय सांगितलं की तुम्ही स्वतः निघून जा. म्हणजे हे जे काय सगळं घडलं आणि मग आमचे प्रश्न कसे पेंडिंग राहिले? आमचा कबलातदार गावकर होता, त्याला स्टे दिलेला होता, मग तो त्यांनी का नाही उठवला? स्टे उठवला असता तर एवढ्यात त्यांच्या नावावर दोन वर्षापूर्वी ह्या जमिनी झाल्या होत्या, आता का जमिनी झाल्या? तर आता शिंदेसाहेबांनी तो स्टे उठवला, त्याच्यामुळे जमिनी त्यांच्या नावाने झाल्या. पाणबुडी मी मंजूर केलेली होती sindhudurgसाठी, आदित्यजी त्या खात्याचे मंत्री झाले, अडीच वर्षामध्ये साधी पाणबुडीसुद्धा ते आणू शकले नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे आमदार हे जनतेने निवडून दिलेले असतात आणि त्यांनी जनतेच्या हितासाठीच काम केलं पाहिजे. जे काय केलं ते मी त्यांच्यासाठी केलं, मनापासून केलं. एवढा मोठा संघर्ष झाला, मी त्यांचा नेहमी आदर ठेवलेला आहे आणि पुढेसुद्धा आदर ठेवेन. परंतु त्यांनी अशा रीतीची वक्तव्य करता कामा नये, कारण ज्या योजना चांदा ते बांदा योजना त्यांच्या काळामध्ये ती रद्द झाली, त्याच्यामध्ये गॅप पडली, त्याच्यामुळे सिंधुरत्न नव्याने निर्माण करायला लागली. शेवटी ह्या योजना कोणासाठी होत्या? सर्वसामान्य लोकांसाठी होत्या, मच्छीमारांसाठी होत्या. मग तुम्ही योजना का रद्द केल्या आणि योजनांना निधी मिळत नव्हता त्यावेळेला तुम्ही एकही शब्द मुख्यमंत्री असताना का बोलत नव्हता? ह्याचं उत्तर त्यांनी जनतेला दिलं पाहिजे, मी देण्याची गरज नाही. मी कधी त्यांच्याविरुद्ध बोलणार नाही.
त्यांनी त्याचा विचार करावा आणि जे काय बोलले ते त्यांना न शोभणारं ते बोललेले आहेत असं मला वाटतं.
भाई, आज पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या गाड्या आहेत त्या इन्सुली चेक नाक्यावर चेक करण्यात आल्या, त्याच्यावरून सुद्धा राजकारण सुरू आहे. Sindhudurg आत आल्यानंतर त्यांच्या गाड्या चेक केल्या जातात, काय सांगा?
माझी सुद्धा गाडी दोन वेळा चेक झालेली आहे. प्रशासनाचं ते कामच आहे गाड्या चेक करणं आणि त्याच्यामुळे अमुक व्यक्तीची गाडी तमुक व्यक्तीची गाडी असा फरक काय निवडणूक यंत्रणा करत नसते. ते सगळ्यांच्याच गाड्या चेक करतात. माझी गाडी चेक झाली त्याला मी कुठे असं ऑब्जेक्शन घेतलं? मी तर विद्यमान मंत्री आहे, तरी पण मी काय नाही म्हटलं. मी म्हटलं चेक करा. दोन वेळा चेक झाली आहे गाडी. आम्ही नेहमी चेकपोस्टला गाडी थांबवतो, चेक करायला देतो, कारण तो त्यांचा अधिकार आहे. निवडणुकीमध्ये ही काळजी घेतली तरच निरपेक्ष निवडणुका होऊ शकतात.
आज उद्धव ठाकरेंनी जी टीका केली आहे Sindhudurg आत येऊन तुमच्यावर, त्याला कशा पद्धतीने तुम्ही उत्तर देणार आहात?
बघा, ज्या ज्या वेळेला सावंतवाडीमध्ये येऊन माझ्याविरुद्ध भाषण केलं जातं त्या त्या वेळेला माझी मतं वाढलेली आहेत आणि आतासुद्धा वाढतील. Sindhudurg जिल्ह्यामध्ये काम आम्ही सर्व लोकं मिळून करतो, याच्या विकासासाठी काम करतो आणि आमच्यामधले संघर्ष कधी मिटवावे हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. म्हणून Sindhudurg जिल्ह्याचा विकास वेगाने चालू आहे.
तर भाई, एक शेवटचा प्रश्न. तुम्ही एक वक्तव्य केलेलं, तसं त्यांचं म्हणणं आहे की Sindhudurg किल्ल्यावरचा Sindhudurg किल्ल्याचा शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, हे चांगलं झालं, म्हणजे त्याच्यातून काहीतरी चांगलं घडेल असं तुम्ही वक्त वाईटातून चांगलं घडेल असं पद्धतीचं वक्तव्य केलेलं होतं. त्याचं आज त्यांनी त्या वाक्य वाक्याचं दुजोरा ते म्हणतात की दीपक केसरकर पडले तर चांगलं चांगलं होईल जिल्ह्याचं, आणि दुसरी म्हणतात की इतकी वर्ष बांधलेला शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिथे आणि हे जो की भ्रष्टाचाराने बांधलेला पुतळा होता म्हणून तो पडला, असं त्यांचं म्हणणं आहे.
एक गोष्ट अशी आहे की पुतळा पडला ह्याच्याबद्दल मी अतीव दुःख व्यक्त केलेलं होतं आणि वाईटातून काहीतरी चांगलं निष्पन्न होईल असं वक्तव्य केलं होतं आणि ते मी तसं करूनसुद्धा दाखवलं. त्याच्यामध्ये शिवसृष्टीची निर्मिती होणार आहे, त्याचा आराखडा तयार झालेला आहे आणि त्या पुतळ्याच्या पाचपट मोठा पुतळा हा भारतातले सर्वोत्कृष्ट मूर्तिकार हे त्या ठिकाणी करणार आहेत. हा शिवाजी महाराजांप्रती ती आदरांजलीच आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तो चांगल्यासाठी पडला असं माझं व्यक्त वक्तव्य बिलकुल नव्हतं. शिवाजी महाराजांचा पुतळा पडला अत्यंत दुःखद बाब आहे, परंतु या घडलेल्या अत्यंत वाईट घटनेमधून तरी काहीतरी चांगलं घडावं अशी मी अपेक्षा केली होती. आणि तिथं नऊ एकरवर महाराष्ट्रात महाराजांनी केलेल्या पराक्रमाची सर्व लोकांना पुन्हा एकदा आठवण करून देणारी शिवसृष्टी ही निर्माण होत आहे आणि ती शिवसृष्टी निर्माण होणं ही महाराजांना आदरांजली आहे. कारण नाविक दलाची निर्मिती करणारे ते पहिले राजे भारतातील होते आणि आम्हाला त्यांचा अभिमान आहे आणि तो अभिमान कायम राहणार. कुठलंही वाक्य विनाकारण ट्विस्ट करून त्याच्यामधून चुकीचा अर्थ काढणं हे पूर्णपणे गैर आहे. आणि म्हणून मी दिले म्हटलेलं होतं की चांगलं ह्याच्यापेक्षा भव्य पुतळा उभा राहील आणि तिथे शिवसृष्टी उभी राहील आणि आम्ही ते करून दाखवतो आहे. पुतळ्याची ऑर्डर दिलेली आहे, शिवसृष्टीच्या ॲक्विजिशनची तयारी गव्हर्नमेंटने केलेली आहे आणि लवकरच त्या ठिकाणी भव्य असं शिवस्मृती त्या ठिकाणी उभी राहील.